नमस्कार, मराठी सुगरणमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत उपवासासाठी साबुदाणा पापडी.
आपण आज साबुदाण्याच्या उपवासाच्या वाफेवरल्या पापड्या बनवणार आहोत. तर मी एक वाटी हा भिजवलेला साबुदाणा घेतला आहे. साबुदाणा मी रात्री स्वच्छ धुवून पाण्यामध्ये अर्धा तास भिजत घातला होता. त्यानंतर पाणी काढून टाकलं आणि त्याला तसाच झाकून ठेवला. आता मी सकाळी हा वापरत आहे पापड्याकरता. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट, आपल्याला साबुदाणा इतका छान असा मऊसूद भिजवून घ्यायचा आहे, तरच आपल्या पापड्या खायला अशा कुरकुरीत आणि सुंदर बनतात, फुलल्या पण जातात तळल्यावर. आणि साबुदाणा जर व्यवस्थित भिजला नाही, कडक राहिला तर पापड्या आपल्या कडक बनतात आणि व्यवस्थित फुलत पण नाही. तर आपल्याला साबुदाणा अशा प्रकारे छान भिजवून घ्यायचा आहे. चवीनुसार आपण यामध्ये मीठ घालूया. मीठ घातल्यानंतर आपण मिठाला साबुदाण्यामध्ये छान मिक्स करून घेऊया. सगळ्या साबुदाण्याला आपलं मीठ लागलं पाहिजे. मी तीन फूड कलर घेतलेत, हिरवा, लाल आणि केशरी. तर यामध्ये मी एक चमचा साबुदाणा घालून असा रंगीत लाल साबुदाणा बनवला आहे. तर आपण फक्त एकच चमचा हा मीठ लावलेला साबुदाणा कलरमध्ये घालणार आहोत आणि याला छान असं चमच्यानं मिक्स करून घेणार आहोत. खूप सुंदर दिसतात या रंगीत पापड्या, त्यामुळं आपण ह्या तीन रंगाच्या थोड्या पापड्या बनवणार आहोत. तर अशाच प्रकारे आपण केशरी रंगसुद्धा बनवून घेऊया. अशा प्रकारे मी हे रंगीत साबुदाणा बनवून घेतलेला आहे. आपण या पापड्या इडलीच्या भांड्यामध्ये बनवणार आहोत, कारण याचे हे साचे सगळे एकसारखे असतात आणि एकाच वेळेस एक बारा ते सोळा पापड्या आपण सहज बनवू शकतो. पापड्या चिटकू नये म्हणून आपल्याला या गोलांना असं तेल लावून घ्यायचं आहे. तेलामुळे आपल्या पापड्या चिटकत नाहीत. आपण आधी पांढऱ्या साबुदाण्याच्या पापड्या बनवू. आता आपल्याला हा मीठ लावलेला साबुदाणा या साच्यामध्ये असा घालायचा आहे आणि पातळ पातळ असा आपल्याला ठेवायचा आहे. याला असा छान मोकळा मोकळा गोलाकार, जास्त आपल्याला याला असं जाड पण नाही बनवायचं, पातळ थर द्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला साबुदाणा या गोलांमध्ये भरून घ्यायचा आहे. जास्त जाड थर पण नाही द्यायचा, असा पातळ पातळ गोलाकार द्यायचा आहे.
इडलीच्या भांड्यामध्ये मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाणी छान गरम झाले. आता आपण साबुदाणा भरलेले भांडे एक एक करून या इडली पात्रामध्ये ठेवूया आणि झाकण लावून पाच मिनिट याला वाफवून घेऊया.
बस. पाच मिनिट झालेले आहेत. आपल्या पापड्या छान वाफाळलेल्या आहेत. ओळखायचं कसं, तर हा साबुदाणा छान शिजलेला आहे आणि असा ट्रान्सपरंट झालेला आहे. आता आपण एक एक पा भांडं बाहेर काढून घेऊया आणि थंड करून घेऊया. याला थंड झाल्यानंतरच आपल्याला पापड्या काढायच्या आहेत, तरच त्या व्यवस्थित निघतात. पापड्या वाळत घालण्याकरता प्लास्टिक पेपर अंथरलेला आहे. आता आपण पापड्या हळूहळू काढून या पेपरवर छान कडक उन्हात वाळत घालूया.
मी हे भांडं घेतलं इडलीचं, पुन्हा त्याला ग्रीसिंग केलेलं आहे. आता आपण रंगीत पापड्याचा साबुदाणा यामध्ये घालूया अशा प्रकारे. अशा प्रकारे मी हा रंगीत साबुदाणा पण यामध्ये भरलेला आहे. आता आपण याला वाफवून घेऊया. अशा प्रकारे मी सर्व साबुदाण्याच्या पापड्या पेपरवरती वाळत घातल्यात. आता आपण यांना कडक उन्हात छान वाळून घेऊया. आपल्या ह्या साबुदाणा पापड्या दोन दिवस कडक उन्हात छान वाळलेल्या आहेत. यांना मला वाळवायला दोन दिवस लागलेत. आता आपण यांना तळून घेऊया. किती छान असा आवाज येतो, इतक्या कडक आपल्याला वाळून घ्यायच्यात. तर ह्या पापड्या तुम्ही वर्षभर डब्यामध्ये स्टोअर करून ठेवू शकता. तेल छान गरम झालंय. आता आपण साबुदाणा पापडी तळून घेऊया. उपवासाचं तेल आहे हे. तुम्ही तेल तुपात कशात पण तळू शकता आणि खूप टेस्टी लागतात या पापड्या खायला. तुम्ही नक्की घरी करून पहा आणि कशा वाटल्या हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तळल्यानंतर या पापड्या खूप फुलतात, दाखवते मी तुम्हाला. आणि आपल्याला यांना टिश्यू पेपरवर काढून घ्यायचं आहे, म्हणजे जास्तीचं तेल पण यांचं निथळून जाईल. किती सुंदर फुलल्यात आणि साबुदाणा पण प्रत्येक साबुदाणा असा सेपरेट गोल गोल दिसतोय. आता आपण यांना टिश्यू पेपरवर काढून घेऊया. आता आपण एक रंगीत पापडी तळून पाहूया. या रंगीत पापड्या मुलांना खायला खूप आवडतात, तर तुम्ही अशा प्रकारे ह्या पापड्या बनवून तळून खाऊ शकता. खूपच अट्रॅक्टिव्ह दिसतात या रंगीत पापड्या पण. किती सुंदर लाल भडक आपल्या पापडीला रंग आलेला आहे. हिला पण आपण काढून घेऊया. तुम्हाला माझ्या ह्या वाफेवर बनवलेल्या साबुदाण्याच्या पापड्या आवडल्या असतील तर प्लीज मराठी सुगरणला सबस्क्राईब करा.